नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. 2 दिवसात बहुतांशी उमेदवारांची नावं जाहीर होतील. अनेक उमेदवारांना सांगितलंय की तुमचं नाव फायनल झालंय, आता अर्ज भरायला हरकत नाही. त्यामुळे आता प्रचाराला हळूहळू वेग आलाय. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 19 मधील काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर सुषमा संतोष जरग यांचा परिचय. जरग कुटुंब तसं अनेक वर्षे काँग्रेसशी एकनिष्ठ आहे. संतोष जरग हे गेले 15 वर्षे समाजकारण आणि राजकारणात आहेत. 2009 पासून ते काँग्रेससोबत आहेत. 17 वर्षे आमदार सतेज पाटील यांच्याशी अतिशय एकनिष्ठ राहून ते काम करत आहेत. जरगनगर, रामानंदनगर, सासने कॉलनी अशा अनेक भागात त्यांचं अतिशय चांगलं या एकूण प्रभाग क्रमांक 19 मध्ये काम आहे. अनेक युवक आणि तरुण मंडळ त्यांच्या सोबत आहेत. युवकांची फौज त्यांच्या सोबत आहे. रस्ते, गटर्स आणि सगळ्या ड्रेनेजसारखी विकास कामं नगरसेवक नसताना सुद्धा पाठपुरावा करून त्यांनी या भागात करून घेतलेले आहेत. जे ज्या प्रभागात अनेक ओपन स्पेस आहेत तिथं स्वखर्चानं ते स्वच्छ करून घेणं, काही सपाटीकरण करणं, काही ठिकाणी चांगले झाड वृक्षारोपण करणं अशी कामं त्यांनी केली आहेत. म्हणजे अस्वच्छ ओपन पीस स्वच्छ करण्यात त्यांचा पुढाकार आहे आणि तेही स्वखर्चानं. आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धा नेहमी ते घेत असतात. फुटबॉल असू दे, क्रिकेट असू दे किंवा अन्य काही स्पर्धा सातत्यानं सुरू असते. सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी कोरोना काळात केलं. अनेक कुटुंबांना मदत केली. औषध फवारणीपासून ते औषध उपलब्ध देण्यापासून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. महापूर काळातही अनेक ठिकाणी पाणी पुरवठा त्यांनी अतिशय चांगला केला. त्यांच्या पत्नी डॉक्टर सुषमा संतोष जरग ह्या उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, प्रश्नांची जाण आहे. संतोष जरग यांच्या सामाजिक कामात खांद्याला खांदा लावून अनेक वर्षे ते काम करत आहेत. म्हणजे त्यासुद्धा राजकारणात आणि समाजकारणात संतोष जरग यांच्यासोबत सक्रिय आहेत. अनेक उपक्रमात ते नेहमी भाग घेत असतात. अनेक उपक्रम त्यांच्या पुढाकारानं अतिशय चांगले झालेले आहेत.